मस्त पनीर लबाबदार आता मी खाणार आहे. तेव्हा त्याला थोडंसं लिंबू पिळतो, गरमागरम भाकरी आणि हे पनीर लबाबदार. वाव, हे बघा, वाव, जरा कांदा, मस्त, काय मस्त झाले भाजी. तुम्हाला ही जर रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलवरती बघा आणि नक्की करा. आता पहिला मी सगळं खाऊन घेतो, कारण आता मला कंट्रोल नाही झालं आहे. मस्त. जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे हॉटेल स्टाईल पनीर लबाबदार. त्यासाठी मी हे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मोठ्या क्यूबमध्ये करून असं, आणि ह्याला पहिला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याला मी थोडं परतून घेतो तेलामध्ये. तर यामध्ये मी थोडंसं चिमटभर हळद पूड, काश्मीरी मिरची पूड थोडी, थोडंसं मीठ, याच्यासोबत मी याला थोडं परतून घेतो. तर मी गॅस बंद करतो आणि या पनीरला काढून घेतो प्लेटमध्ये. पनीर काढून घेतलेलं आहे. आता मी याच पॅनमध्ये पनीर लबाबदारचा मसाला करून घेणार आहे, ग्रेव्ही करून घेणार आहे. तर याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतो. तेल गरम झाल्यानंतर याच्यात थोडे मी जिरे घालतो, थोडा खडा मसाला आहे तो घालतो. हे 2 कांदे आणि 2 टोमॅटो आहेत स्लाइस केलेले, ते मी याच्यामध्ये घालतो. अर्धी वाटी काजू घालणार आहे. 4 ते 5 बॅडगी मिरची मी याच्यातच घालणार आहे. आता हे मसाले सगळे मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे.
याच्यामध्ये थोडं आलं लसूण पण घालणार आहे, ते देखील याच्यासोबत आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आता हा मसाला फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून मिरची पावडर, हळद पूड, थोडं मीठ हे सगळं घालून परत एकदा परतून घ्यायचं आहे. मसाला हा सगळा आपला फ्राय झालेला आहे. आता आपण हा मसाला मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचा आहे आणि जे आपण याच्यामध्ये खडे मसाले घातले होते ते मसाले आपण यातून काढून बाजूला घ्यायचे आहेत. हे बघा, मिक्सरमधून मी याची फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पुढची प्रोसिजर बघूया. आता याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतोय. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, एक आहे हा कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो, थोडी मिरची, हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पूड, हळद पूड, आता हे परतवून घेतो. तर याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे. आता यामध्ये ही ग्रेव्ही आपण जी केली होती ती ग्रेव्ही याच्यामध्ये ॲड करायची आहे. ग्रेव्हीला एक 5 मिनिट आपण भाजायचं आहे. ग्रेव्ही आपली थोडी भाजलेली आहे. याच्यामध्ये थोडं मी पाणी घालतो. हे मिक्सरमधूनच पाणी घालतोय. जो मसाला आपण याच्यामध्ये वाटला होता तो सगळा मिक्स करून याच्यामध्ये पाणी घालतोय मी. परत एकदा सगळं मिक्स करून घेतो.
एक 5 मिनिटाला आणखीन शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अजून एक 5 मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. आता ही ग्रेव्ही आपली मस्त फ्राय झालेली आहे, शिजलेली आहे छान. आता याच्यामध्ये थोडंसं मी चवीपुरतं मीठ घालतो, थोडीशी साखर घालतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये हे पनीर घालणार आहे. जे पनीर आपण फ्राय करून साईडला ठेवलं होतं ते पनीर मी याच्यामध्ये घालतो. पनीर घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी तूप घालतो. तूप किंवा आपण याच्यामध्ये बटर घातलं तरी चालेल. याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. सगळं छान एकदा मिक्स करून घेतो. आता यामध्ये मी थोडंसं मोझरेला चीज घालणार आहे. हे बघा, थोडं मोझरेला चीज आहे ते याच्यामध्ये थोडं घालायचं, अर्धी वाटी. याच्यामुळे खूप छान होते भाजी ही. त्याला मिक्स करून घ्यायचं छान. याला आता शिजू द्यायचं एक 5 मिनटं. हे सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा कसं टेक्स्चर आलेलं आहे. आता याच्यावरती आपण कसुरी मेथी घालायची आहे क्रश करून. आता ही कसुरी मेथी मी घालतो. तर सगळं छान मिक्स करून घेतो एकदा. हे बघा, पनीर लबाबदार आपलं तयार झालेलं आहे. वरून थोडं पनीर घालतो ग्रेटेड, थोडी कोथिंबीर घालतो, थोडी क्रीम घालतो याच्यावरती. आता छान अशा प्लेटमध्ये मी काढून घेतो आणि चपातीसोबत किंवा रोटीसोबत मस्तपैकी खायला घेतो. पनीर लबाबदार आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं छानशा प्लेटमध्ये मी काढून घेतो, एकदम मस्त गरमागरम. नक्की तुम्ही ट्राय करून बघा ही माझी रेसिपी. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त असं पनीर लबाबदार आपलं तयार झालेलं आहे. हे बघा,